चंदगड येथील माडखोलकर महाविद्यालयाचा कॅम्पस साहित्यिक सांस्कृतिक उत्सवाने न्हाऊन निघाला. कवी संजय साबळे यांच्या काव्यवाचनाने विद्यार्थ्यांमध्ये विचारांची नवी ऊर्जा. बॉलिवूड डे आणि मिस मॅच डेने तरुणाईचा उत्साह शिगेला.
शब्दाची लय, भावनांची उधळण आणि तरुणाईचा अफाट उत्साह अशा त्रिवेणी संगमात चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाचा संपूर्ण कॅम्पस आनंदाने न्हाऊन निघाला. महाविद्यालयाच्या इंग्रजी विभागाच्या वतीने आयोजित काव्यवाचन स्पर्धा तसेच सांस्कृतिक विभागाच्या बॉलिवूड डे आणि मिस मॅच डे या उपक्रमांना विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले प्रसिद्ध कवी आणि दी न्यू इंग्लिश स्कूलचे शिक्षक संजय साबळे. त्यांच्या ओघवत्या बहारदार शैलीतील कवितांनी सभागृह मंत्रमुग्ध झाले. कविता म्हणजे केवळ शब्दांची जुळवाजुळव नसून मानवी मनाची उघडलेली खिडकी असल्याचे सांगत त्यांनी साहित्याचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. सामाजिक विषयांवर आधारित त्यांच्या कवितांनी विद्यार्थ्यांमध्ये विचारांची नवी ऊर्जा निर्माण केली. संजय साबळे यांच्या प्रेरणादायी सादरीकरणानंतर अनेक विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर येत आपल्या स्वरचित कविता सादर केल्या. त्यामुळे कार्यक्रमाला वैचारिक आणि भावनिक रंगत प्राप्त झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षपद प्रभारी प्राचार्य एस डी गोरल यांनी भूषवले. अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अशा साहित्यिक व सांस्कृतिक उपक्रमाची नितांत गरज असल्याचे त्यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात नमूद केले. उपप्राचार्य एम एम माने यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत अशा कार्यक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक एन के पाटील यांनी केले. इंग्रजी विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाची माहिती त्यांनी यावेळी दिली. याच कार्यक्रमात सांस्कृतिक विभागाच्या वतीने आयोजित बॉलिवूड डे आणि मिस मॅच डे या उपक्रमांनी कॅम्पसमध्ये चैतन्य निर्माण केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक ए डी कांबळे यांनी या उपक्रमाची संकल्पना स्पष्ट केली. बॉलिवूडमधील विविध पात्रांच्या वेशभूषेत वावरणारे विद्यार्थी आणि अंतरंगी मिसमॅच फॅशनमुळे कॅम्पसमध्ये हास्याचे फवारे उडाले होते. कार्यक्रमास प्राचार्य S V Kulkarni, A D Kamble, V K Gawade, V Y Kamble, R S Patil, N S Masal, L N Gaikwad, Ramkrishna Gadkari, Babli Gawade, S S Sawant, S D Gawade, P L Bhadwankar, B M Patil, R K Suryavanshi यांच्यासह प्राध्यापक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस एन पाटील यांनी केले, तर आभार इंग्रजी विभाग प्रमुख आर के तेलगोट्टे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.